माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू ग्रंथन रत्न अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी शंकराचे गाणे म्हणत आहे. शिवाला आवडते, शंभूला आवडते, आवडते बेलाचे पान. शंभूला आवडते बेलाचे पान. शिवाला आवडते, शंभूला आवडते, आवडते बेलाचे पान. शंभूला आवडते बेलाचे पान. जटेमध्ये त्याच्या गंगा वाहे, जटेमध्ये त्याच्या गंगा वाहे, सर्पाची भरली मान. शंभूला आवडते बेलाचे पान. सर्पाची भरली मान. शंभूला आवडते बेलाचे पान. शिवाला आवडते, शंभूला आवडते, शिवाला आवडते, शंभूला आवडते, आवडते बेलाचे पान. शंभूला आवडते बेलाचे पान. हातामध्ये त्याच्या त्रिशूळ डमरू, हातामध्ये त्याच्या त्रिशूळ डमरू, डोक्यावर चंद्र छान. शंभूला आवडते बेलाचे पान. शिवाला आवडते, शंभूला आवडते, आवडते बेलाचे पान. शंभूला आवडते बेलाचे पान. खाण्याला मागत मागत भांग, खाण्याला मागत मागत भांग, कमरेला व्याघ्रांबर छान. शंभूला आवडते बेलाचे पान. शिवाला आवडते, शंभूला आवडते, शिवाला आवडते, शंभूला आवडते, आवडते बेलाचे पान. शंभूला आवडते बेलाचे पान. मांडीवर त्याच्या गणपती लाला, मांडीवर त्याच्या गणपती लाला, जोडीला पार्वती छान. शंभूला आवडते बेलाचे पान. कंबल शिवाला आवडते, शंभूला आवडते बेलाचे पान. शंभूला आवडते बेलाचे पान. आवडते बेलाचे पान. शिवाला आवडते बेलाचे पान. बोला हर नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शिवशंकरा.